हॅलो फ्रेंड्स, आज आपण high neck blouse पाहणार आहोत. तर ह्यो काय हा असा high neck blouse तयार होईल, तर त्याची आपण कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. तर मी कापडावरच डायरेक्ट माप टाकलेलं आहे. आपली उंची आहे 13.5, तर आपण घ्यायचं 14.5, 1 इंच जास्त घ्यायचं कधीही. आपली पूर्ण उंची त्या कस्टमरची 13.5 आहे. मी 14.5वर अशा 2 खुणा करून घेऊन सरळ रेषा आखली. आता आपण शोल्डरचं माप घेऊया. आपलं शोल्डर आहे 14 इंच, तर 14चे येईल 7, त्यात पाव इंच जास्त घेऊन 7.25 वर मी खूण केलेली आहे. अशी 7.25 वर खाली एक खूण करून घ्यायची. आता आपली घ्यायची मुंडा खोली. मुंडा खोली आपल्याला 7 इंच घ्यायची आहे. 7.25 शोल्डर आणि मुंडा खोली 7 इंच घेऊन अशी रेषा आखून घ्यायची. आता जिथं आपण 7 इंच मुंडा खोली घेतली त्याच्यावर एक अशी आडवी लाईन मारून घ्यायची आणि त्या रेषेवर आपण छातीचं माप टाकूया. तर छाती आपली आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग 9 इंच, 9 इंचावर अशी खूण करून घ्यायची आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आता आपल्याला चौथा भाग काढता येत नसेल तर जिथं आपलं 36 येतं तिथपर्यंत असा टेप मुरडून धरून 4 भाग करायचे आणि जे भाग येईल त्याला आपण समजायचं. तर आपले कंबर आहे 28 इंच, तर त्याचा चौथा भाग मी काढला तर 7 इंच आलेला आहे. 7 इंचावर खूण करायची, प्लस 1 इंच टक्ससाठी आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच घेऊन अशा खुणा करून घ्यायच्या. आता आपण मुंड्याचा भाग काढून घेऊया. मुंड्यामध्ये घेताना वरी उतार घ्यायचा, 0.75 इंच उतार घ्यायचा. 3 इंचावर गळ्याची खूण करून 0.75 इंच उतार खाली देऊन घ्यायचा. हायनेकला 0.75 इंच उतार द्यावा लागते. मग मुंड्याकडून अर्धा इंच बाहेर घेऊन असे रेषा आखून घ्यायची आणि अर्ध्या इंचावर खूण करून आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊया असा. आता 0.75 इंच आतमध्ये घ्यायचं. समोरच्या मुंड्याचा आकार देताना 0.75 इंच आत घेऊन अशी रेषा घ्यायची आणि 0.75 इंचावरच खूण करून परत समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे आपले असे दोन्ही मुंड्याचे आकार तयार होतील. बाहेरचा अर्धा इंच, मधला 0.75 इंचावर. आता आपण कटिंग करून घेऊया. आपण हा ते कापड घेताना बंद बाजू ही आपल्या साईडनं होती आणि ओपन बाजू त्या साईडने होती. आता आपण जे कट करून घेतलेलं कापड आहे ते हो का असं बंद बाजूकडनंच परत टाकायचं आणि अर्धा पाव इंच हुक लूक पट्टीसाठी असं समोरून मी सोडून घेतलेलं आहे. आणि असं आपण पूर्ण जेवढं कटिंग आपण केलं होतं त्याच्यावर अशी मार्किंग करून घेऊन परत एक आपण समोरचा भाग कट करून घेऊया असा. हो का जसा होता तसा मी मार्किंग करून घेऊन समोरचा भाग काढला. फक्त समोरून पाव इंच हुक लूक पट्टीसाठी सोडलेलं आहे जास्तीचं. आता आपल्याला बॅक समोरच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे, त्यामुळे तो असं टेप आपलं खडू नाही असल्यामुळे मार्कर खडूनी ते असं टॅप करून घेतलं ना त्याच्यावर खाली उमटतं, त्याच आकारावर असं आपण डार्क करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला समोरची कटिंग करायला सोपं जाईल. मी हे डार्क करून घेतले. आता आपण कटिंग करून घेऊया. हे आपलं 0.75 इंच समोर सोडलेलं माप आहे.
इथे आपण 0.75 इंच सोडलेलं सोडून 3 इंचावर अशी रुंदी 3 इंच आणि उंची 3.5 इंचावर अशी खूण करून घेऊया. रुंदी त्याची 3 इंच घ्यायची आणि उंची 3.5 इंच घ्यायची. हे आपल्या हायनेकसाठी आवश्यक आहे. हे आपल्याला समोरच्या भागाला घ्यावंच लागतं, तरच आपला high neck blouse बनतो. याची आपण आता कटिंग करून घेऊया. 3.5 इंच उंची आणि 3 इंच रुंदी घेऊन अशी आपण कटिंग करून घेऊया. आपला समोरच्या मुंड्याचा आकारावरनं कटिंग करून घेऊया. हा समोरचा मुंड्याचा आकार आहे, तिथून आपण कटिंग करून घ्यायचं. हे आपले असे बॅक आणि फ्रंट दोन्ही भाग तयार झालेले आहेत कटिंग केलेले. हे आपला 3 आणि 3.5 इंच जास्तीचा तुकडा. आता आपण समोरचा गळा काढून घेऊया. आपला गळा आहे 6.5 इंच. हा जो आपण जास्तीचा घेतला ते फ्रंटचा भाग आहे आणि 3 इंच गळ्याची रुंदी करून त्याच्यावर खून करून घेऊन आपण गळ्याचं कॅनव्हासवर कटिंग करून घेऊया. कॅनव्हासलाही घेताना 3 इंच आणि 3.5 इंच रुंदी असा जसा आपण कापडावर घेतला होता तसं आधी वरी एक्स्ट्रा सोडायचा आणि मग 6.5 इंचावर गळ्याची खून करून घ्यायची. गळा रुंदी 3 इंच घ्यायची, गळा रुंदी 3 इंच घ्यायची आणि 1 इंच समोर शिलाई मार्जिनसाठी सोडायचं एक्स्ट्रा. वर घेताना मात्र 1.5 इंचावरच खून करायची, वर 3 इंच घ्यायचं नाही, कारण आपल्याला हायनेक गळा करायचा आहे, त्यासाठी वर 1.5 इंच अंतर लागतं. 1.5 इंचावरून 3 इंचावर अशी क्रॉस रेषा मारून घ्यायची आणि आपल्याला मटका या असा मटक्या गळ्याचा आकार दिलेला आहे. आता वर 1.5 इंच आहे, त्या वरती पण 1.5 इंचापर्यंत असाच आकार देत यायचं आणि 1 इंच मार्जिन सोडून आपल्याला कॅनव्हास पट्टीसाठी 1-1 इंच सोडून त्याच्यावर असं हे करून घ्यायचं आणि इथं वरच्या साईडला फक्त घेताना 1.25 इंच घ्यायचं, नाहीतर खालून पूर्ण 1 इंचच घ्यायचं, फक्त वरती जॉईंटच्या तिथं 1.25 इंच घेऊन असं आपण कॅनव्हास कट करू. हे असं आपण कॅनव्हास कट केलेला आहे. आता आपल्याला फ्रंटचा ब्लाऊजचा भाग असल्यामुळे त्याचे 2 भाग करावं लागतं. हे असं आपण कापडावर त्याला प्रेस करून घेऊया. हे कॅनव्हास प्रेसचा आहे आणि ह्या साईडचा असं दुमडून शिलाई मारून घ्यायचं. आता आपण समोरच्या फ्रंटच्या गळ्यावर आपण कटोरीचं माप काढूया. 2.5 इंच इकडून आणि 2.5 इंच इकडून अशी खून करून घेऊया आणि 1 इंच वरती क्रॉस पट्टीसाठी अशी अडीच अडीच इंचावर स्ट्रेट लाईन मारून घेऊन 2.5 इंचावर परत खून करून घेऊन अशी क्रॉस पट्टीचं माप काढून घेऊया. आता आपण कटोरी काढूया. कटोरी 5.5 इंच आहे आपली, तर फ्रंट साईडकडनं 5.5 इंचावर अशी खून करून घ्यायची. परत इथं पण खून 5.5 इंचावरच करून घ्यायची 2 5.5 इंचावर खुणा झाल्यावर आपण जो कॅनव्हासला गळा तयार केला होता तो गळा पाव इंच समोर सोडून आपण हा असा गळा ठेवून मार्क करून घेऊया, म्हणजे आपल्याला गळ्याचं मार्किंग समजेल की कसं आपलं घेतलेलं आहे ते. हे आपला आपला गळा आलेला आहे. आता गळ्यापासून आपल्याला कटोरीचं माप काढायचं आहे म्हणून आपण 5.5 इंचावर खून करून घेऊ, 5.5 5.75वर, आणि इथं मुंड्यातून 2.5 इंचावर खून. हो का, हे आपलं कटोरीचं एकदम परफेक्ट माप निघाली आहे आपली कटोरी. ही आपण अस्तरवर कटिंग करून घेतलेली आहे. कापडावर कटिंग केल्यामुळे असं डायरेक्ट अस्तरवरच कटोरीचं माप निघालं आहे. आता आपण 5.5 इंचाचं निम्म करूया आणि 1 इंच वरी टक्स पॉईंटला खून करून घेऊया. ही आपली अशी कटोरी एकदम परफेक्ट निघालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. हे क्रॉसपट्टी आहे, ही कटोरी. आता हे कट करून घेतलेली कटोरी आहे. मी एक्स्ट्राचं जे अस्तरचं कापड आहे त्याच्यावर ठेवून जशाच तशी आखून घेतली. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. 2.5 इंच खाली खून करून घ्यायची आणि 1.25 इंच इकडं आणि 1.25 इंच इकडं घेऊन अशा खुणा करून घ्यायच्या आणि तिथून आपण समोर पाव इंच घेऊन अशी तिरपी रेषा जोडून घ्यायची आणि समोर खालच्या पण दोन्ही तिरप्या रेषा 1.25 इंच 1.25 इंचावरनं अशा दोन्ही तिरप्या रेषा जोडून घ्यायच्या. कटोरीचं माप काढायला मी बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही तिथं जाऊन डिटेलमध्ये माप पाहू शकता. हो का, असं आपण हे कटोरीचं माप कापडावर काढून घेतलेलं आहे. ही आपली परफेक्ट कटोरी. आता आपण टक्स पॉईंट काढूया, जो आपण 1 इंचावर खून करून घेतली होती आणि 5.5चा निम्मा असं करून कटोरीचं माप आपण कट करून घेतलं. ही आपला कटोरी निघाली. आता आपण त्याला कटिंग करून घेऊया टक्स पॉईंट, जी आपली परफेक्ट कटोरी. आता आपण मी ही पूर्ण कापडावर योगा असा अस्तर आणि कापडवर जोडून घेतलेला आहे. व्हिडिओ लांब होईल म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये हे सांगितलेलं आहे. ही माझी डबल कटोरीचा टक्स कसा द्यायचा ते पण माझ्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओला जाऊन पहा नक्की. हो का, ही अशी कटोरी आपण जोडून घेतल्यानंतर फ्रंटचा ही असा भाग तयार होईल आपला हायनेकचा फ्रंटचा भाग. मी अस्तर आणि वरचं मेन ब्लाऊज पीस जोडताना दाखवलेलं नाही आहे. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. क्रॉसपट्टी जोडायची पद्धत तुम्हाला माहीतच असेल, जरी माहीत नसेल तरी मी ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यात डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यात तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला डिटेल क्रॉसपट्टी आणि डबल कटोरीची शिलाई कशी घ्यायची कळेल.
आहे.
हो का, ह्या प्रकारे आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता आपण गळा लावून घेऊया. आपल्या या व्हिडिओचा मेन मोटिव्ह आहे आपला हायनेक गळा तयार करणे, ते मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. हो का, ह्या प्रकारे आपण गळा आता कॅनव्हासवर जे तयार करून घेतला होता तो आपण स्टिच करून घेऊया. व्हिडिओ खूप मोठा आहे पण व्हिडिओ सगळा बघा, स्किप करू नका. स्किप केलं तुम्हाला कळणार नाही आहे. तुम्ही जर पहिल्यांदा high neck blouse शिवत असाल तर व्हिडिओ हा पूर्ण पहा आणि आवडला तर चॅनलला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकामध्ये पण शेअर करा. हे काही असं लावून घेतल्यानंतर आता आपण छोटे छोटे काप घ्यायचे आणि गळा असा पलटून घ्यायचा.
हा गळा असा एकदम फिनिशिंगनं छान येतो. हे का पलटण्यानंतर आपलं blouse हे असं दिसतं. हे आपलं झालं फ्रंटचं high neck blouse तयार. आता आपण हे दोन्ही जोडून घ्यायचे. हे का असे समोरासमोर ठेवून जे आपण अर्धा इंच 3.5 इंच घेतलं होतं ना, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलं होतं, ते अर्धा इंचावर खून करून घेऊन आपण इथं जोडून घ्यावं. म्हणजे आपलं गळ्याला बरोबर 3 इंच राहून जातं. 3 इंच रुंदी 3 इंच उंची अशी राहून जाते. अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं. हे असं आपण घेतल्यानंतर याचे दोन असे फोल्ड करून घ्यायचे आणि त्याच्यावर प्रेस फिरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग दिसेल. कुठलाही गळा तयार करताना फिनिशिंग दिसलं तरच कस्टमरला आवडतं आणि फिनिशिंग हा आपला मोटिव्ह पाहिजे. हो का, हे आपला हायनेक असा प्रेस केल्यानंतर असा दिसेल. आता आपण बॅकचा भाग त्याला जोडून घेऊया. हे आपला बॅकचा भाग मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता बॅकवर फ्रंट ठेवून हे का असं बरोबर जोडून घेतला पाहिजे. बॅकचा जो मध्यभाग आहे तो फ्रंटच्या शिलाईच्या मध्यभागावर आला पाहिजे. कुठेही असं कापड ओढून ताणून घ्यायचं नाही. एकदम माझ्या प्रकारे जर कटिंग केलात तर एकदम असं परफेक्ट माप तुमचं तयार होईल आणि आपला high neck blouse हा असा सुंदर तयार होईल. जिथं आपण हे शिलाई जिथं येतं आहे ना मध्ये, तिथं इकडचं इकडे इकडचं इकडे घेऊन असं घ्यायचं आणि डबल एक टीप करून घ्यायची, म्हणजे तो गच्च होईल. हे आपला फ्रंट आणि बॅक जॉईंट झालेला आहे. आता जिथं आपलं खांद्यावरची शिलाई असते तिथं थोडा असा काप घ्यायचा, म्हणजे आपल्याला हायनेक पलटून घ्यायला सोपं जाईल. जॉईंटच्या ठिकाणी काही खांद्यावरचं जॉईंट असतात ना, तिथं असं थोडासा कट करून घ्यायचं असतं, म्हणजे आपल्याला ते इकडची साईडची शिलाई जी आहे ते कॉलरच्या मध्ये दाबता येईल, म्हणजे फिनिशिंग आपली छान दिसेल, ती शिलाई आपल्याला दिसून येणार नाही. ह्या प्रकारे आपण इथं शिलाई मारून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही हात शिलाई पण सगळ्या गळ्याला करून घेऊ शकता. मी इथं बॅक साईडला शिलाई मारून घेतलेली आहे आणि फ्रंट साईडला हात शिलाई करून घेतलेली आहे. पण तुम्हाला जर सगळ्या साईडने हात शिलाईच करून घ्यायची असेल तरीही चालतं, फक्त इथं काप देऊन घ्यायचा आणि हात शिलाई कच्ची शिलाई करून हात शिलाई देऊन घ्यायची. हे काही असा आपला high neck blouse तयार होईल. आवडला तर नक्की शेअर करा, शिवून पहा, नक्की आवडेल, दिसायला पण छान दिसतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स वाचायला खूप छान वाटतं.